नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण चिकन बिर्याणीची रेसिपी बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ मी रविवारीच बनवला होता, पण अपलोड केलेला नव्हता, तर म्हटलं आज अपलोड करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकदम चवदार चविष्ट अशी आपण बिर्याणी बनवणार आहोत आणि एकदम झटपट होते, याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर नक्की एकदा करून पहा, खूप साधी सोपी बनवायला आहे. तर आपण ना लगेचच रेसिपी सुरू करूया. तर तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा बरं का. तर इथे मी चिकन घेतलेलं आहे. तर चिकन अगोदर स्वच्छ करून घ्यायचं. आता आपण याला मॅरिनेट करूया. त्यासाठी ना याच्यामध्ये सर्व सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मॅरिनेशन करून आपल्याला हे अर्धा तास ठेवायचे. तर सगळ्यात अगोदर आपण थोडीशी हळद टाकून घेणार आहोत. हळद टाकल्यानंतर एक मोठा चमचा लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया धना पावडर आणि एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची. तर आलं लसूणची पेस्ट ताजी ताजी बनवून टाकायची, त्याने ना फ्लेवर खूप छान येतो. पॅकेटमधले टाकायची नाही, लगेचच बनवायची आणि टाकायची, खूप छान स्वाद येतो. अर्धा लिंबाचा रस टाकूया आणि धना पावडर आपण अर्धा चमचा टाकून घेतली होती. आता आपण हे सर्व जिन्नस ना मिक्स करायचे आणि नंतर याच्यामध्ये दही टाकून घ्यायचे. तर हे सर्व मसाले अगोदर चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे, तुम्ही हाताने सुद्धा करू शकतात. तर सर्व इथे मसाले आपण मिक्स करून घेतलेत. तर चांगलं हे चिकनला व्यवस्थित मसाले लागायला हवेत. हाताने केलं तरीही चालेल, मी इथे चमच्याने करते. आणि आपण आता याच्यामध्ये ना दहीसुद्धा टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही ना 10 मिनिट तरी आधी हे असं मॅरिनेट करून ठेवा. यामुळे काय होतं की सर्व मसाल्यांचा स्वाद आहे ना तो चिकनला व्यवस्थित लागला जातो. आता आपण याच्यामध्ये 3 चमचे दही टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेऊयात. तर दही व्यवस्थित या चिकनला लागायला हवं. तर मसाले आणि दही आता हे चांगलं एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि साधारण अर्धा तास हे असंच ठेवून द्यायचे. आणि तुम्हाला जर वेळ नसेल तर 10 मिनिट तरी असंच हे रेस्ट होण्यासाठी द्या, म्हणजे ते व्यवस्थित मॅरिनेट होईल. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. आणि हो, इथे मी मीठ टाकलेलं नाही आहे, तुम्ही चवीनुसार मीठ इथे वापरू शकतात. मी डायरेक्टली ज्यावेळेस तांदूळ वगैरे धुवून टाकणार ना त्यावेळेसच मीठ टाकणार आहे. तुम्हाला टाकायचं असेल तर आत्तासुद्धा टाकू शकतात. तर आपण आता हे मॅरिनेट करून ठेवले, झाकण ठेवूया आणि हे बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इथे तांदूळ घेऊयात. तर हा मी बासमती तांदूळ घेतला आहे. कोणत्याही तुम्हाला किराणा दुकानामध्ये सहज मिळून जाईल. पॅकेटमधला कोणताही ब्रँडचा वापरू शकतात किंवा साधा बासमती तांदूळ मिळतो बिर्याणीचा, तो वापरला तरी चालेल. तर इथे मी 3 पेले हा तांदूळ घेतलेला आहे. आता हा स्वच्छ धुवून घेऊया दोनदा आणि याच्यामध्ये ना थोडं पाणी टाकून ठेवायचे आणि 10 मिनिट हा तांदूळ आपण भिजू देऊया.
आता आपण लगेचच वाटण करून घेऊया एक. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे वेलची लागणार आहे. तर इथे मी लहान वेलची घेतली आहे, 5 ते 6 काळी मिरी घेतलेली आहे, 2 मोठी वेलची घेतलेत. तर यापैकी कोणता मसाला तुमच्याकडे नसेल ना, खडा मसाला तरीही चालेल. तर 4 मी इथे 4 ते 5 लवंगा घेतलेत, 6-7 हिरव्या मिरच्या, 1 टमॅटो आणि कोथिंबीर घेतली आहे. देठसुद्धा घ्यायचे कोथिंबीरचे आणि दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं अद्रक टाकूया आणि पाणी न टाकता हे वाटण करून घ्यायचे. तर वेलचीचे साल काढून घ्यायचेत आणि हे ना वाटण करून घ्यायचे. तर याच्यातला एखादा मसाला तुमच्याकडे नसेल तरी चालेल. इथे माझ्याकडे शहाजिरे नव्हते, तर तुम्ही शहाजिरेसुद्धा अर्धा चमचा टाकू शकतात. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकायचं नाही, कारण टमॅटोमुळं ते व्यवस्थित बारीक होतं. तर इथे मी एक टमॅटो संपूर्ण याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तर तुम्ही म्हणाल खडा मसाला इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे, पोटात गरम वगैरे पडेल किंवा जळजळ झाल्यासारखं होईल, तर अजिबात होत नाही, कारण आपण प्रमाणामध्ये वापरले. आणि तुम्हाला आवडतच नसेल असं तर वरूनसुद्धा तुम्ही खडे मसाले फोडणीत टाकू शकता. तर केव्हा टाकायचे ते सुद्धा मी पुढे सांगेन. तर वाटण करून घेतले आपण. आता इथे मी 2 कांदे उभे स्लाइसमध्ये बारीक करून घेतला आहे. तर हा कांदा आपल्याला तळून वगैरे काढायचा नाही आहे, फोडणीमध्ये टाकायचा आहे. तर चला फोडणी करून घेऊया. तर कुकर गरम झाला की याच्यामध्ये मी 3 पळी तेल टाकून घेतले. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण तेजपत्त्याची 2 पानं तोडून टाकायची आहेत. आणि या स्टेपला तुम्ही खडे मसाले टाकू शकता जर तुम्हाला बारीक करून वापरायचं नसेल तर. तर आता आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया आणि कांदा थोडा वेळ चांगला परतवून घ्यायचा आहे. तर थोडासा लालसर होईपर्यंत आपण कांदा परतायचा आहे. तर कोण कोण अगोदर भात शिजवून घेतो सेपरेट आणि मग बिर्याणी बनवतो, त्यामधले खडे मसाले काढतात. तर हा खूप मोठा कुटाणा वाटतो, त्यामुळे अगदी साधी सोपी अशी बिर्याणी करायला मला खूप सहज सोपी वाटते. तर कांदा हलकासा परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण वाटण टाकूया आणि वाटणासोबतसुद्धा कांदा भाजला जाणार आहे. तर जे आपण खडे मसाल्यांचं टमॅटो मिरचीचं वाटण केले ते टाकून घेऊया. आता हे दोन्ही सर्व चांगलं भाजून घेऊया. तर मी चिकन बिर्याणी ना 2 पद्धतीने बनवते, अशी मॅरिनेट करूनसुद्धा बनवते आणि बिना मॅरिनेटची डायरेक्टली फोडणी देऊनसुद्धा करते. दोन्ही प्रकारे कशी जरी बनवली ना तरीसुद्धा चिकन बिर्याणी अप्रतिम होते. तर त्यावेळेस तांदूळ भिजत टाकत नाही, चिकनसुद्धा मॅरिनेट करत नाही, डायरेक्ट फोडणी मसाला वगैरे कांदा टमॅटो सर्व कापून असा मसाला बनवून घेते आणि कांदा टमॅटो कापून त्याला फोडणी देते. पण त्यावेळेस मी 3 शिट्ट्या करते, म्हणजे चिकन व्यवस्थित मऊ शिजलं जातं आणि तांदूळसुद्धा भिजवून अजिबात घ्यायचा नाही, डायरेक्टली धुवून तसाच टाकायचा, म्हणजे दोन्हीसुद्धा व्यवस्थित शिजलं जातं. तर इथे पाहू शकतात मसाला आपला चांगला भाजलेला आहे, कांदासुद्धा छान मऊ झाला आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर आपण मॅरिनेट करताना मीठ टाकलेलं नव्हतं, तर मी इथे 1 चमचा मीठ टाकून घेतले आणि छोटा 1 चमचा हळद टाकून घेऊया. तर मी हळद मॅरिनेटमध्ये थोडीशीच टाकलेली आहे, त्यामुळे आता इथे मी हळद 1.5 चमचा छोटा टाकून घेतली. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊया. तर मस्त सुगंध येतोय. तर एकदम चमचमीत असा आपला मसाला भाजलेला आहे. आता आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवले ना ते याच्यामध्ये टाकून घेऊया. तर सर्व चिकन आता आपण या मसाल्यात टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. तर चांगलं तेलामध्ये ना हे फ्राय करून घ्यायचे चिकन आणि थोडा वेळ असंच ठेवायचे. लगेचच याच्यामध्ये तांदूळ पाणी टाकायचं नाही, थोडंसं ना याला तेल सुटू द्यायचे. तर चांगलं इथे मी हे कमी गॅसवरती तेल सुटेपर्यंत असंच ठेवलं आहे. पहा, तेल चांगलं सुटलेलं आहे आणि मॅरिनेट जे केलेलं आहे ते सुद्धा भाजलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचे. तर मी ते ना 1.5 पेला पाणी टाकून घेतले. ज्या पेल्याने आपण तांदूळ घेतलेले ना त्याच पेल्याने 1.5 पेला पाणी टाकून घेतले. आता याच्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित चिकन भिजेल एवढं पाणी टाकायचे. तर पेल्याने तुम्हाला मोजून सांगते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की 3 पेला तांदळासाठी किती आपल्याला इथे पाणी टाकायचे. तर पाणी आपण मॅरिनेट केलं होतं ना, त्यामुळे आणखीन याला पाणी सुटतं आणि मीठसुद्धा टाकलेलं आहे. तर हे पहा, व्यवस्थित चिकन भिजेल एवढं पाणी झालेलं आहे. तर आता ना आपण याला मोठ्या गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची आहे. तर याला उकळी आली. आता झाकण लावूया कुकरचं आणि एक शिट्टी करून घेऊया आणि लगेच त्याची ना वाफ काढून घ्यायची आहे. तसंच कुकर ठेवायचा नाही, नाहीतर खूप चिकन शिजलं जाईल. तर एकच शिट्टी होऊ देऊया आणि लगेचच कुकरचं झाकण काढून घेऊया. तर एक शिट्टी मी करून घेतली आहे. तर व्यवस्थित याची हवा घालवलेली आहे. आता पहा, चिकन थोडंसं ना शिजलं जातं आणि तांदूळ टाकल्यानंतर फक्त 2 शिट्ट्या करायच्या, म्हणजे तांदूळही शिजला जातो आणि चिकन मऊ व्यवस्थित शिजतं. आणि आपण तांदूळ भिजवून घेतला आहे, त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर आता आपण याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया. तर गॅस चालू करायचा आहे आणि हे सर्व तांदूळ याच्यामध्ये टाकून घ्यायचा. तर एकूण पाणी किती लागणार आहे ते तुम्हाला मी पुढे सांगते. तर तांदळामधलं सर्व पाणी काढून टाकले. आता हे सर्व तांदूळ आपण याच्यात टाकून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
तर पूर्णपणे आपलं इथं चिकन शिजलेलं नाही आहे, फक्त एक शिट्टी केली आहे, थोडंसं शिजलेलं आहे, कारण नंतर ज्या 2 शिट्ट्या करणार ना त्यामध्ये ते परफेक्ट शिजून जातं. तर आता आपण ज्या पेल्याने तांदूळ घेतले त्या पेल्यानेच मी ते पाणी वापरते. तर तुम्हाला मी सर्व पाणी मोजून दाखवते. तर एक 2 पेले आपण टाकून घेतले, हा तिसरा पेला आहे आणि वरती थोडं. तर इथे ना 3.5 पेला मी पाणी घेतलेलं आहे. तर कसं असतं ना, तांदळापेक्षा डबल पाणी घ्यायचं असतं, पण आपण तांदूळ भिजवून घेतलं आहे, त्यामुळे मी इथे ना हे 3.5 पेला पाणी आणि अगोदर आपण 1.5 पेला पाणी टाकलं होतं चिकन शिजण्यासाठी. तर एकूण इथे 5 पेला पाणी वापरलेलं आहे मी, कारण तांदूळ भिजलेला आहे. डबल पाणी टाकलं तर त्याचा लगदा चिकट चिवट भात होऊ शकतो, त्यामुळे मी पाणी कमी टाकलेलं आहे. तुम्ही जर तांदूळ भिजवून नाही घेतला ना तर बरोबर डबल पाणी टाकून घ्यायचे. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर एकूण आपण ना 5 पेले पाणी टाकलेलं आहे. कोथिंबीर वरून बारीक चिरून टाकायची आहे. तुम्हाला पुदिना आवडत असेल तर पुदिनासुद्धा बारीक चिरून टाकू शकतात. तर सगळ्यात शेवटी ना चिकन बिर्याणी मसाला पाव चमचा टाकून घ्यायचे. स्टोरेज फुल झालं त्यामुळे समजलंच नाही व्हिडिओ बंद झालेला. या स्टेपला ना मीठ चाकून पाहायचं, कमी वाटत असेल तर आत्ताच टाकायचं, कारण जर मीठ कमी असेल, बिर्याणी तिखट नसेल व्यवस्थित, तर मग खायला मजा येत नाही बिर्याणी. त्यामुळे ना चवदार चविष्ट अशी बिर्याणी बनवायची. तर तुम्हाला तिखट जरी कमी वाटत असेल तर या स्टेपला तुम्ही हिरव्या मिरच्या ना उभ्या चिरून टाकू शकतात. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. तर एकदम छोट्यात छोट्या तुम्हाला सर्व काही टिप्स सांगितलेले आहेत. आता आपण याला ना झाकण लावून घेऊया आणि फक्त मोठ्या गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायचेत. 2 शिट्ट्यांमध्ये आपली चिकन बिर्याणी झणझणीत चमचमीत बनणारे आणि घरभर घमघमाट बिर्याणीचा सुटलेला आहे. तर हे पहा, 2 शिट्ट्या झाल्यानंतर मी ते बिर्याणी प्लेटमध्ये काढून घेतली. दिसते ना एकदम भारी, बघता क्षणी कोणालाही खावीशी वाटेल अशी ही चिकन बिर्याणी होते. तर नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला जर काही समजलं नसेल ना तर प्लीज कमेंटमध्ये विचारा. कशी वाटली रेसिपी हे सुद्धा सांगा. आणि तुम्हाला अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.